एक नाही ऍक्च्युअली माझ्या मते मी आधी सांगते.
नाही, दोघांचं उत्तर एकच आहे आमचं. आहे ते आहे, सांगायचं क्लिअर. कोण आहे चिडका बिब्बा? ही
आम्ही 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 खूप पेशंट ए शहाण्या पेशंट
बघितलं लगेच. ही सगळे मला रुपाली, नेत्रा, शेखर, इंद्राणी सगळे मनात हेच म्हणत असत की अरे छान क्रिएटिव्ह काम करायचंय तर आळशी असलं पाहिजे का?
आई ग तो प्लीज हातात धरेल. प्रत्येकाचा एक एक दिवस असतो. I am sorry.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांचे लाडके अद्वैत आणि नेत्रा. कसे आहात दोघे जण?
मस्त.
मजेत.
बरं, आपला इंटरव्ह्यू तर झाला, पण आपण आता मज्जा पोलखोल हा सेगमेंट खेळणार आहोत. सो असं सेटवर कोण आहे हे तुम्हाला सांगायचं आहे.
ओके.
सो पहिला आहे मस्ती खादाड.
खादाड एक नाही ऍक्च्युअली माझ्या मते मी आधी सांगते. <laughs> माझ्या मते मी आहे अमृता म्हणजे केतकी काकू आणि फाल्गुनी.
अजिंक्यच्या मते कोण आहे?
माझ्या मते खादाड कोणीच नाही तसं, म्हणजे माझ्या एवढं कोणीच नसेल मला पण असं वाटतंय, कारण की सगळे डाएट वगैरे फॉलो करतात, सगळ्यांचं काहीतरी ठरलेलं असतं जेवणाच्या वेळा. आपलं असं काही नाही, आपण चालू असतं आपलं. <laughs>
<laughs>
बरं, आता दुसरा आहे चिडका बिब्बा. सेटवर चिडका बिब्बा कोण आहे?
काय माहिती कोण आहे
बी ऑनेस्ट,
तू सांग,
चिडका.
खरं सांगायचं.
एकदा मला विचार करायला लागणार आहे.
तोपर्यंत तू सांगू शकतोस.
नाही, दोघांचं उत्तर एकच आहे आमचं. घाबरायचं काय कारणच नाही. काय बरोबर आहे काय ते आहे, सांगायचं क्लिअर. कोण आहे चिडका बिब्बा?
एकता चिडते कधी कधी. तिच्यासमोर प्राण्यांना कोणी त्रास दिला तर तिला अजिबात आवडत नाही आणि मग ती खूप चिडू शकते.
मला कळलंय, पण तुम्ही सांगा प्रेक्षकांना.
नाही ग, ती खूपच धमाल करत असते सेटवरती, पण ठीक आहे. एकता
मला पण वाटलं.
चिडका बिब्बा
अजून कोणी? हा, चिडका बिप्पा.
नेक्स्ट is काळजाचा तुकडा.
उफ,
सेटवर अद्वैत आणि नेत्राच्या काळजाचा तुकडा कोण आहे?
ऐश्वर्या नारकर.
ऐश्वर्याताई. आणि खरं तर खूप आहेत, म्हणजे आमचा एक मेकअप मॅन आहे ग गणेश नावाचा, तुकडे तुकडे <laughs> मेकअप मॅन आहे, गणेश आहे,
तिचे काळजाचे तुकडे तुकडे झाले. <laughs> हा गणेश आहे. ऍक्च्युली सगळेच ऍक्च्युली आजी आहेत आमच्या.
वैभव आहे, आजी आहे. खूप गोड माणसं आहेत आणि खरंच सिरियसली खूप गोड माणसं आहेत.
आणि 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 सगळेच आहेत. अमृता, फाल्गुनी आहे, सगळेच. श्वेता.
सगळी टीम इतकी छान आहे की प्रत्येकाला भेटल्यावर असा आनंद होतो.
एक पिक करणं अवघड आहे
असं कोणी हां म्हणजे जनरली आता वर्षभर आम्ही शो
तुम्हा दोघांमध्ये कोण आहे चिडका बिब्बा?
आमच्या दोघांमध्ये.
हा,
ही बघितलं लगेच पुरावा आपल्याकडे लगेच चिडली लगेच.
आम्ही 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 खूप पेशंट ए शहाण्या पेशंट आहे मी फार. खूप पेशन्स आहेत माझ्यात. आला मोठा शहाणा आहे.
बरं, नेक्स्ट आहे
मला विचार. हा हा
<laughs> अग्री अद्वैत.
आला मोठा शहाणा.
आला मोठा शहाणा. बरं ठीक
हे मला फार आवडलंय. अद्वैत आणि अजिंक्य म्हणल्या अद्वैत राजाध्यक्ष.
आहे, आला मोठा शहाणा कोण?
अद्वैत, अद्वैत.
तुझ्या मते पण अद्वैत.
त्याला वाटतं त्याला वाटतं त्याला खूप कळतं, पण त्याला खरं तर काहीच कळलं नसतं.
अद्वैत, अद्वैत. तो बिचारा खूप प्लॅन तयार करतो, खूप विचार करतो.
तो खूप तर मनात नेत्रा म्हणते आला मोठा शहाणा.
हे सगळे मला रुपाली, नेत्रा, शेखर, इंद्राणी सगळे मनात हेच म्हणत असतात की अरे शाणा आहेस तू.
आई गं.
बरं, पुढचं आहे आळशी.
काय खरंच. आळशी. अजिंक्य.
का मी आळशी आहे?
कारण त्याला त्यांनी सेटिंग केलं शेड्युलर बरोबर की मला उशिरा बोलवा, मला लवकर सोडा.
<laughs>
मध्येच तो येऊन बघतो, अरे मध्ये तीन सीनचा गॅप आहे, आता झोपतो मी. असं एक एकंदर त्याचा हा उत्साह असतो त्याचा एकंदर कधी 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 काही दिवस तत्व आहे हे त्याचं तत्व.
नाही, अशी काय माझं एक तत्व आहे की छान क्रिएटिव्ह काम करायचंय तर अ, आळशी असलं पाहिजे.
प्लीज हातात धरून
कारण की जर क्रिएटिव्ह काम करायचं ना तर मला असं वाटतं, मी कुठेतरी वाचलं पण आहे की हां, की दर दोन तासांनी थोडा आराम मिळाला पाहिजे.
रेस्ट गरजेची.
आणि क्रिएटिव्ह काम आहे ना तर थोडं वेळ घेऊनच केलं पाहिजे. तुला आळशी म्हणायचं असेल तर
आणि आता आता आरामाच्या टाइम मध्ये आता आपण इंटरव्ह्यू करतोय, लय प्रॉब्लेम आहे.
<laughs>
बरं, पुढचं आहे सतत नखरे. सेटवर सतत नखरे कुणाचे असतात?
नाही ना, कोणीच नाही,
कोणाचेच नसतात.
तुम्हा दोघांमध्ये सांगायचं झालं तर फनी वे मध्ये.
कोणीच नाहीये. सतत नखरे. फनवे मध्ये असे असतात, अं, ह्या ह्याच्या केसांचे लय नखरे असतात, लय नखरे.
आत्ता माझे केस थोडे वाढलेत तर मला जरा करायला लागतं.
बघितलं नखरे, नखऱ्यांचा डेमो बघा.
अदरवाईज माझा क्लोज असला तरी टचअप करायला सगळे यांच्याकडे जातात. क्लोज माझा, टचअप मॅडमचा.
आमच्याकडे जातात, आम्ही मा- आम्ही मागत नाही, ते नॅचरली आमच्याकडे येतात, कारण की तुला गरज नाहीये.
म्हणजे बघा की त्यांना सवय आहे यांच्या नखऱ्यांची, म्हणून ते त्यांच्याकडे जातात. माझे आता केस वाढल्यामुळे थोडं
नुसते फंबल.
पुढचं आणि लास्ट, नुसते फंबल.
नुसते फंबल सकाळी पहिला सीन.
सॉरी सॉरी,
प्रत्येकाचा एक एक दिवस असतो. I am sorry.
नाही, ऍक्च्युली माझा तर रोज दिवस असतो, दिवस असतो
आळशी तू सोडू शकतो, तू आहेस आळशी, कळलं सगळ्यांना.
दिवस असतो म्हणण्यापेक्षा माझे तास असतात फंबल करायचे. सकाळचा एक तास आणि संध्याकाळी साडेनऊ नंतर.
असं का?
कारण की मला असं वाटतं की माझं मेंटली जरा फंक्शन सुरू आहे नाही का, तवा तापलेला नसतो असा सीन करण्यासाठी.
आणि मी सांगते काय होतं कधी कधी, आणि साडेनऊ नंतर खूप तापून तापून झालेला असतो.
हा, साडेनऊ नंतर गॅस बंद झालेला असतो, थंड एकदम.
बरं, सेटवरून घरी जायची घाई कुणाला असते पटकन?
तर मला असते बाबा, सगळ्यांना असते.
सगळ्यांनाच.
मला मी दुसऱ्या क्षणाला मेकअप बिकअप न काढता पटकन चेंज करते आणि मी दुसऱ्या मिनिटाला गाडीत असते.
कारण की काय होतं, सकाळी आल्यानंतर सगळ्यांचा उत्साह खूप असतो. एकतर सिरियल अशी आहे की प्रत्येकाला आल्यानंतर असतं की आता आज काय होणार आहे, म्हणजे स्टोरीमध्ये काय होणार आहे, आपल्याला काय करायचं. पण ओव्हरऑल सिरियलचा पॅटर्न बघता दिवसभर इतके इंटेन्स सीन असतात, इतकं सगळं हे असतं, तर आपल्याला संध्याकाळपर्यंत आम्हाला असं होतं की हा बास झालं, घरी जायचं.
स्ट्रेसफुल सीन्स करतो आम्ही. <chuckles>
Thank you so much. तुमच्यासोबत हा गेम खेळून खूप मजा आली. Thank you so much.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you. <chuckles>
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.